तर आजच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पनवेलमधील पंचमुखी हनुमान मंदिराच्या बाजूला असणारा मिठा स्वीट्स दुकान चालकाने इमारतीच्या मार्जिनल स्पेसचा वापर दुकान लावण्यासाठी केला आहे. या दुकान चालकाने शॉपमध्ये मोठे दुकान सुरू केले आहे आणि बाहेर अनेक अनधिकृत गाड्या सुरू केल्या आहेत. चहा, सँडविच, चायनीज, भेळपुरी अशा अनेक गाड्या भाड्याने देऊन विना परवानगी व्यवसाय केला जात आहे. महापालिका आरोग्य विभाग झोपा काढत आहे. उघड्यावर अन्नपदार्थ विकणे मनाई असताना कोणतीही कारवाई होत नाही. याबाबत बातमी केली तर खारघरमधील माजी नगरसेवकांची धमकी दुकानचालक जगदीश पत्रकारांना देतो. तसेच माझी वरती खूप ओळख आहे. खासदार बारणे माझ्या डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये असतात. त्यांनी माझ्या दुकानाचे उद्घाटन केले आहे. त्यामुळे कोणी अधिकारी माझ्या दुकानावर कारवाई करू शकत नाही. खासदार व माजी नगरसेवकांच्या नावे अनधिकृत गाड्या लावणाऱ्या मिठा स्वीट्सवर आयुक्तांनी कारवाई करावी, अन्यथा परप्रांतीयांची हिंमत अजून वाढेल. अधिकाऱ्यांना अतिक्रमण कारवाईला अडथळा करणाऱ्या दुकान चालकावर गुन्हे दाखल करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.